Santosh Deshmukh हत्या प्रकरणातली दुसरी सुनावणी आज पार पडली. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी आज पहिल्यांदाच सुनावणीसाठी युक्तिवाद केला आणि पहिल्याच युक्तिवादात निकमांनी जे पुरावे सादर केले त्यामधून वाल्मिक कराडचा पाय आणखीनच खोलात गेलाय. आज कोर्टात कुठली धक्कादायक बाब समोर आली आपण पाहूयात.
विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम आज संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या सुनावणीला पहिल्यांदाच उभे राहिले आणि पहिल्याच दिवशी गेम चेंजर ठरेल असा पुरावा मांडला. संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी वाल्मिक कराडचं कनेक्शन उघडं पाडलं. बीड मकोका न्यायालयात झालेल्या सुनावणीत उज्ज्वल निकमांनी महत्त्वाचा पुरावा न्यायालयासमोर मांडला. वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीच्या अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणतीस नोव्हेंबरला बैठका झाल्या होत्या. या बैठकांचा उल्लेख आरोपपत्रात आहे. मात्र एका गोष्टीचा उल्लेख आरोपपत्रामध्ये नव्हता आणि तो म्हणजे सीडीआर. उज्ज्वल निकमांनी काय युक्तिवाद केलाय बघूया. वाल्मिक कराडनं जगमित्र कार्यालयात खंडणी मागितली. वाल्मिक कराडचे आवाजाचे नमुने तपासले, त्याचा आवाज ओळखण्यात आला. एकोणतीस नोव्हेंबर रोजी खंडणी प्रकरणात बरंच काही घडलं. विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये एकोणतीस तारखेला बैठक झाली, त्यात सगळे आरोपी हजर होते. आठ डिसेंबर रोजी नांदूर फाट्यावरच्या हॉटेल तिरंगामध्ये विष्णू चाटे सुदर्शन घुलेची बैठक झाली. संतोष देशमुख हे खंडणी प्रकरणात आडवे येत आहेत अशी चर्चा झाली. देशमुखला कायमचा धडा शिकवा असं विष्णू चाटे म्हणाला. संपूर्ण घटनेला वाल्मिक कराडनं गाईड केलं हे सीडीआर मधून समोर आलंय. फरार असलेला आरोपी कृष्णा आंधळेनं वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे दोघांना तीन वेळा फोन केला. सुरुवातीला आवादा कंपनीच्या वॉचमनला सुदर्शन घुलेनी मारहाण केली. नऊ डिसेंबरला दुपारी साडेतीन वाजता संतोष देशमुखांचं केस बीड रोडवर उमरी फाट्यावरनं अपहरण करण्यात आलं आणि त्यांची क्रूर पद्धतीनं हत्या करण्यात आली. किती क्रूर पद्धतीनं मारलं ते फोटो आणि व्हिडिओजमधनं दिसतंय. आरोपी यावेळी हसून आनंद घेत होते. आमचं काही होऊ शकत नाही, आमच्यावर यापूर्वीही केसेस आहेत अशी आरोपींची धारणा होती, असा बत्तीस मिनिटं युक्तिवाद उज्ज्वल निकम यांनी केला.
आणि यातला म्होरक्या जो गँग लीडर सुदर्शन घुले आहे, हा मुख्य आरोपी जो वाल्मिक कराड याच्या म्हणण्यानुसार कसा वागत होता हे देखील आज न्यायालयात आम्ही स्पष्ट केलेलं आहे. आरोपींना सगळी कागदपत्र त्यांना जी हवी होती ती देण्यात आलेली आहेत. आणि तसंच याचे पुढची स्टेप म्हणजे दहा एप्रिल ही तारीख ठेवली आहे. दहा एप्रिलला आरोपीतर्फे आम्ही कोर्टाला एक चार्ज देऊ की न्यायालयाने यांच्यावर कोणकोणते गुन्हे हे करावेत.
चार्ज फ्रेम करावा, अशा तऱ्हेचा आम्ही विनंती अर्ज देखील दहा एप्रिलला कोर्टात देणार आहोत.
या प्रकरणातली कागदपत्र आपल्याला मिळावीत अशी मागणी आरोपींच्या वकिलांनी केली. त्याप्रमाणे आरोपींच्या वकिलांना कागदपत्र दिली जाणार आहेत. दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणातला आरोपी वाल्मिक कराड करून डिस्चार्ज अर्ज करण्यात आला. जे गुन्हे लावलेत ते आम्हाला मान्य नाहीत असा अर्ज वाल्मिक कराडच्या वकिलांनी केलाय.
अ, कलम अठरा नुसार जे आरोपींचे जबाब नोंदवले, तर त्याची आणि जे जे व्हिडिओ होते ते व्हिडिओ, सी डी आर details असतील, तर यात कोणतेही इलेक्ट्रॉनिक डॉक्युमेंट सुद्धा आम्हाला दिले नव्हते. त्याची मागणी केली होती. त्यापैकी आम्हाला त्यांनी फक्त साक्षीदारांचे जबाब, आरोपींचे जबाब दिले, बाकी व्हिडिओज वगैरे अजून काही दिले नाही.
मग आता या यासाठी पुढे कुठला अर्ज केलाय पण तुम्ही?
नाही, आमचा अर्ज पेंडिंग आहे. न्यायालयाने सांगितलंय त्यांना की त्यांना ते द्या म्हणून.
विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी कोर्टात युक्तिवाद करताना नोव्हेंबर महिन्यापासून काय काय घडलं याचा घटनाक्रम सादर केला. मात्र या खंडणी प्रकरणाच्या मुळाशी जाऊन मे दोन हजार चोवीस पासून काय घडामोडी घडल्या हेही समोर आणावं अशी मागणी अंजली दमानिया यांनी केली आहे.
अ, आत्ताच उज्ज्वल निकम अ, बोलत असताना मी त्यांचं जे बोलणं होतं ते ऐकलं. त्यांना अमुक अमुक काही प्रश्न विचारले ते त्यांनी थोडीशी त्याला बगल दिल्यासारखं मला वाटलं. एका प्रश्नावर जेव्हा त्यांना विचारलं गेलं की व्हिडिओज आणि अ, छायाचित्रांवर तुम्ही काही बोलणार का, तर आत्ता बोलायला नको असं त्यांनी जे विधान केलं ते थोडंसं खटकलं. मला महत्त्वाचं काय वाटतंय की त्यांनी जी सुरुवात केली ती आठ ऑक्टोबरपासनं केली, तर हे सगळ्याची सुरुवात आठ ऑक्टोबरपासनं नाही, मे महिन्यापासनं झाली होती. आणि पहिला एफ आय आर जो अवादा कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी केला होता तो अठ्ठावीस मेचा पहिला एफ आय आर, तिथपासनं ती सुरुवात झाली होती, पण त्याच्याबद्दल आत्ता बोललं गेलं नाही आहे, हे मला डेफिनेटली खटकतंय.
उज्ज्वल निकम उपस्थित असलेल्या सुनावणीमध्ये पहिलाच युक्तिवाद सीडीआरच्या मुद्द्यावर गाजला. आता आरोपींचे वकील कागदपत्रांचा अभ्यास करून उत्तर देणार आहे. आजच्या सुनावणीला सगळे आरोपी व्हीसीद्वारे हजर होते. आता या प्रकरणाची सुनावणी दहा एप्रिलला होणार आहे. बीडहून स्वानंद पाटीलसह भाग्यश्री प्रधानाचार्य, NDTV Marathi, मुंबई.